shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तांबे व ॲल्युमिनियम स्क्रिप्टची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या चालकासह एक कंटेनर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केलाय. MIDC परिसरात ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी 1 कोटी 38 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी 5 जणांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरातील अनधिकृत नळ कनेक्शन शोधण्याची मोहीम महापालिकेने हाती घेतली आहे. शहराच्या विविध भागातील अनधिकृत नळ कनेक्शन शोधून संबंधित नळधारकांवर दंडात्मक व फौजदारी कारवाई केली जाणार आहे. गोविंदपुरा परिसरात अनधिकृत नळ कनेक्शन घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या मालमत्ता धारकांसह छत्रपती संभाजी रोडवर 2 मंगल कार्यालयातील 5 चालकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर केल्याप्रकरणी कोपरगाव तालुक्यातील एका व्यक्तीविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडे आनंद गंगाराम देवरे यांनी त्यांच्या मुलाच्या जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता. त्यासाठी त्यांनी आपल्या दुसऱ्या मुलाचे जात वैधता प्रमाणपत्र पुरावा म्हणून सादर केले. मात्र समितीने पडताळणी केली असता संबंधित वैधता प्रमाणपत्र हे खोटे व बनावट असल्याचं आढळून आलं. मुळा धरणाच्या होणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या पाणीपट्टीपोटी महापालिकेकडे तब्बल 11,63,71,836 रुपये थकबाकी आहे. ती थकबाकी येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत जमा न केल्यास कोणतीही पूर्वसूचना न देता धरणातून होणारा पाणी पुरवठा कधीही खंडित करण्यात येईल असा इशारा जलसंपदा विभागाच्या मुळा पाटबंधारे विभागाने नुकताच दिलाय. आर्थिकदृष्ट्या चाचणीत असलेल्या महापालिकेच्या अडचणी या प्रकरणामुळे आणखी वाढणार आहेत. महापालिकेला शहर पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून दरवर्षी 5 ते 5.5 कोटींचा तोटा होत आहे. तसेच पाणीपट्टी व मालमत्ता करातून मिळणारे उत्पन्न व होणारा खर्च यात तब्बल 2 कोटी 61 लाख रुपयांची तफावत असल्याचे महापालिकेने जाहीर केलंय. एवढेच नाही तर यावर्षी महापालिकेला 446 कोटी 80 लाख देणी आहे, मात्र उत्पन्न फारच कमी आहे. अशा वेळी जलसंपदा विभागाने थकबाकी भरण्याबाबत नोटीस बजावली असून ती न भरल्यास पाणी पुरवठा खंडित करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
अहिल्यानगरमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी किताब कुस्तीच्या निकालानंतर पुन्हा पंचाच्या निर्णयावर चौकशीचे डाव टाकण्यात आल्यात. अंतिम सामन्यातील या निकालावर कुस्तीचा पंचांनी दिलेला निकाल तपासण्यात येणार आहे. यासाठी तज्ज्ञ समितीची नेमणूक करण्यात आली असून समितीच्या प्रमुखपदी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त व कुस्तीचे आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक विलास कतुरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.